नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे बाहेर पडताना काळजी घ्या, घरात राहा, दुपारच्या वेळेमध्ये आराम करा आणि आपले व्हिडिओ पहा, तुमचं इंग्रजी सुधारा. खास करून जर तुम्हाला इंग्रजी वाचनाचा प्रॉब्लेम असेल तर रीडिंगचे आपले व्हिडिओज बघा, रायटिंग सुधारताय तर रायटिंगचे व्हिडिओज पहा, स्पीकिंगचे व्हिडिओज बघताय तर तुम्ही स्पीकिंगचे व्हिडिओज बघू शकता. अर्थात ऑनलाईन बॅचेस मात्र आत्ता स्टॉप झालेले आहेत, तुम्हाला पण कळलं आहे. सुट्टीच्या दिवसामध्ये तुम्ही जो प्रचंड प्रतिसाद दिला आहे त्याच्याबद्दल पहिल्यांदा मनापासून धन्यवाद. बट आत्ता तुम्हाला जर पुढच्या बॅचेस हव्या असतील तर सगळ्यांनी एकच करायचं आहे की जूनपासून पुढे ज्या नवीन बॅचेस सुरू होणार आहेत त्याच्यासाठी आम्हाला ॲडमिशन हवं आहे म्हणून तुम्ही जेव्हा मला व्हॉट्सॲप कराल त्यावेळी तुम्ही हे क-, सांगू शकता. ओके, चला आज आपण काय शिकणार आहोत तर आज आपण इंग्रजी रीडिंगचा सराव करणार आहोत. अर्थात तुम्ही आत्ता माझे व्हिडिओज बघताय आणि वाचायला हळूहळू सुरुवात पण केलेली असेल, पण रीडिंगची गोष्ट आहे ना ती सरावानेच डेव्हलप होते. जसं तुम्ही सतत वाचलं पाहिजे, सतत तुम्हाला नवीन श-, नवीन शब्दांचे उच्चार तुम्हाला कळायला पाहिजेत. सो आत्ता हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक सूचना, जर तुम्हाला असं वाटलं व्हिडिओ फास्ट होतो आहे तर तुम्ही पॉज करा, तो शब्द वाचा आणि पुढे सरका, पुन्हा प्ले करा, अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ओके, सो पहिला शब्द, ओके, हा शब्द काय आहे? विशाल. अर्थात हा नॉन इंग्लिश वर्ड आहे आणि नॉन इंग्लिश वर्ड बरीच मुलं इंग्रजीसारखं वाचायला जातात, जसं की वी शला ए लागला म्हणून शा, विशाल, पण हा नॉन इंग्लिश वर्ड आहे. जर मराठी वर्ड आहे तर मराठी बाराखडीसारखा वाचा. लक्षात आलं का? जसं हा शब्द हा नॉन इंग्लिश वर्ड आहे, हे आडनाव आहे, येस, शर्मा. जर हेच तुम्ही इंग्रजीमधून वाचायला गेलात तर तुम्ही कदाचित शर्मा असं वाचा, शर्म्या असं काहीतरी वाचाल. सो इंग्रजी शब्द आणि मराठी शब्द काळजी घ्या. त्यानंतर पुढचा शब्द सोपा शब्द आहे, येस, चीफ, है ना. जर तुम्हाला आई म्हणजे वेलांटी माहिती असेल तर हा च, चला वेलांटी लागली ची फ, सिंपल. आता इथे बघा, ज्यांना कॉम्बिनेशन चांगलं कळलंय ना ते विद्यार्थी हा शब्द चुकणार नाहीत. Very good. Yes, sales. हा शेवटचा येस आहे तो फक्त स म्हणण्यासाठी आहे, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. सेल्स. अँड हे छोटे शब्द आहेत, दररोज वाचनामध्ये आपले असतात. हा जो I N G लागला हा सफिक्स आहे, तुम्हाला पण माहिती आहे, त्याला इंग म्हणतो आपण. हा शब्द काय वाचलाय तुम्ही? मार्केटिंग. Very good. मला ए आर लागला, ए आर लागला की मॅर म्हणू नका, आ म्हणा, मार के टिंग. I am sure तुम्ही हा शब्द मार्केटिंग बरोबर वाचलाय.
येस, हा शब्द काय वापर वा वाचलाय तुम्ही? ऑ फी सर, ऑफिसर. हा शब्द तुम्ही वाचताय ऑ फी सर. सो आता इथे तुम्हाला दोन तीन डाऊट्स असतील. सीला ई आर लागला आहे, बरोबर. सो सीचे उच्चार क की स करायचा हा प्रॉब्लेम असतो बऱ्याच जणांचा, पण तुम्हाला इथे माहिती असेल सीच्या पुढे ई लागला आहे, तुम्हाला स म्हणायचं आहे. ॲट हे का कंपनीचं नाव आहे. आता इथे तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं ए वाय वाचताना. जसं हा शब्द वाचताना तुम्ही मे बी राय वगैरे असं वाचलं असेल, पण एक लक्षात ठेवा ए वाय हा स्वरासारखा काम करतो आणि तो ए म्हणतो आपण. जसा हा शब्द तुम्हाला वाचायचा आहे रे, रेमंड. हा शब्द वाचला तुम्ही रेमंड. आता मला माहिती आहे काही जण म्हणतील सर आम्ही रेमॉन्ड वाचला, कारण ओला ओचे तीन आवाज असतात, ओ ऑ अ, बरोबर. So Raymond, very good. Realty, it's not a reality, realty. रला वेलांटी लागलं, री हा ल आणि टला वाय लागला म्हणजे पुन्हा वेलांटी टी, रिलटी, रिल्टी. येस, पुन्हा I N G लागले दिसतंय. सो हा ब्र, ब्रला I N G bring. Yes, bring. आता हा शब्द बघा, व्यवस्थित समजून घ्या. आता जर तुम्ही ह्याला असं वाचलं तर तुम्ही ह्याला डी म्हणणार, पण जर तुम्हाला कॉम्बिनेशन दिसलं तर तुम्ही ह्याला काय वाचणार? Yes, diverse. मला माहिती आहे. आता मग तुम्ही म्हणणार सर मग आम्ही कॉम्बिनेशन समजायचं कसं किंवा याला वेलांटी समजायची कशी? तर ओरिजिनल शब्द एवढा आहे ना डाईव्ह, सो त्यामुळे हा डाईव्हचा डायव्हर, सो डायव्हर्स किंवा हा सफिक्स म्हणून तुम्ही समजू शकता. येस, एक्सपिरियन्स. काय? एक्स री आन्स, एक्सपिरियन्स, एक्सपिरियन्स. पुढचा शब्द व्हेरी गुड, हॅविंग. काय? हॅविंग. I am sure तुम्ही बरोबर वाचताय, काही वेळा चुका होत असतील बट it's okay, चुका होतील.
ओ ओ आला की तुम्हाला फक्त ओ नाही समजून घ्यायचं किंवा ऑ, त्याचे तीन उच्चार आहेत हे नेहमी लक्षात ठेवा. सो तुम्ही उच्चार केल्यानंतरच तुम्हाला कळेल. येस, हा शब्द आहे वर्क. वर, मी तुम्हाला समजण्यासाठी असं लिहितो आहे, ठीक आहे, वरकड, बट it's a work. हा र आहे जो रफार आहे, worked. Very good. A cross, a cross, अ करला ओ लागला क्रॉ आणि हा स, अक्रॉस. आता इथे बघा, हा शब्द काय वाचला? Yes, in. Very good. डला you लागला, ड, इंड. आता हा स्ट्रला इथे बघा, आता इथे जो I E लागला तुम्ही त्याला वेलांटीच समजू शकता, काही प्रॉब्लेम नाही, इंडस्ट्रीज. पण हा जो ई एस लागतो की नाही, हा ओरिजिनली आयचा वाय असतो, तो वाय काढून तिथे आय लिहिलेला आहे. पण तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्ही I E म्हणजे ई असं समजलं तरी तुम्हाला वाचता येईल. अँड सोपा शब्द आहे, येस, ओ वर, सला डबल ई म्हणजे सी आणि हा न, overseen. Very good. Next word, शेवटचाही silent असतो, सगळ्यांना माहिती आहे आत्ता. सो शब्द काय झाला? व्हेरी गुड, म म ल टी, म ल टी प आणि हा ल. सो वर्ड झाला मल्टिपल. वर्ड काय झाला? मल्टिपल. आता इथे ई ओ लागला की नाही लक्षात घ्या, तर तुम्हाला हा एक सफिक्स आहे आणि ह्याला तुम्हाला म्हणायचं आहे जिओ. जिओ कंपनीचं नाव माहितीच असेल, बरोबर की नाही? सो जिओ ग्रा आणि हा आई म्हणजे वेलांटी, सो फीज, जिओग्राफीज. लक्षात आलं का? सो सिम्पली असे सफिक्स लक्षात ठेवा, prefix sorry. Next word, since, yes, two thousand sixteen. हा र-, शब्द रिपीट झाला. विशाल सोपा शब्द आहे. येस, हॅज बीन. काय शब्द आहे हा? हॅज बीन. आता तुम्ही म्हणणार सर तिथे ब कुठे आहे, पण सचे उच्चार तुम्हाला स ज झ असे करता येतात हे तुम्हाला माहिती आहे. So has been a very good founding, founding, फला ओ you founding, founding. सोपा शब्द आहे एकदम. Member, very good. And was, okay, आता थोडा मोठा शब्द आहे, आता वाचा. येस, इन स्ट्रू, तुम्ही काही जणांनी स्ट्र सुद्धा वाचला असेल, it's okay. Ment टल, इन्स्ट्रुमेंटल. I hope तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी हा शब्द बरोबर वाचला असेल. इन ई स्टला ए लागला स्टॅ, इस्टॅ, ब्ली शला N G शिंग, इस्टॅब्लिशिंग. ई स्टॅ ब्ली शिंग, establishing. Very good. And the last word, yes, काय आहे? कंपनी. कंपनी हा वर्ड काय आहे? कंपनी. सो I hope तुम्ही हा पॅरेग्राफ पूर्ण वाचला असेल. आता पूर्ण वाचून झाल्यानंतर लाईक सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबायला विसरू नका. पण फक्त लाईक करू नका, तर इंग्रजी शिकायचं आहे तर मनापासून सतत प्रयत्न करा, कारण ही फक्त एक दोन किंवा एक दोन महिन्याची गोष्ट नाही किंवा दिवसाची गोष्ट नाही. याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील आणि प्रयत्न कधीही तुम्हाला थांबवायचे नाही आहे. I hope तुमचा इंग्रजीचा सराव सुरू आहे आणि तो करतच राहा. धन्यवाद.